कुरमुऱ्याचा चिवडा तुम्ही सगळ्यांनीच खाल्ला असाल, पण कधी असा मस्त कुरकुरीत कुरमुऱ्याचा डोसा खाल्ला आहे का? अर्थातच नसेल खाल्ला. आज मी तुम्हाला कुरमुऱ्याचा डोसा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. अतिशय साधी सोपी recipe आहे आणि विशेष म्हणजे झटपट तयार होते. या इतक्या मस्त कुरकुरीत डोसासोबत खाण्यासाठी मी तुम्हाला कैरीची आंबट गोड चटकदार अशी चटणी कशी बनवायची ते सुद्धा दाखवणार आहे. कैरीचा सीझन चालू आहे, त्यामुळे मी कैरीची चटणी दाखवणार आहे. पारंपरिक पद्धतीने डोसा खायला सर्वांनाच आवडतो, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत, पण त्याला वेळसुद्धा खूप लागतो. त्यामुळे अगदी हलका फुलका आणि झटपट तयार होणारा कुरमुऱ्याचा डोसा आज मी तुम्हाला दाखवणार आहे. हा डोसा जितका झटपट तयार होतो तितकाच खायला देखील चविष्ट लागतो. चला तर मग लगेचच पाहूया इतका मस्त कुरकुरीत कुरमुऱ्याचा डोसा आणि कैरीची चटणी कशी बनवायची. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. सर्वात आधी इथे मी एक बाउल घेतला आहे आणि त्यामध्ये एका कपाचा वापर करून 2 कप भरून आपल्याला कुरमुरे घालायचे आहेत. तुम्ही कोणत्याही घरातल्या एका वाटीचा वापर करू शकता आणि त्याने सर्व मापं पुढची मोजून घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी घालायचं आहे. कुरमुरे आपल्याला भिजत घालायचे आहेत, त्यामुळे शक्यतो कुरमुरे बुडतील एवढं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि एखाद्या पळीने हे कुरमुरे असे पाण्यामध्ये दाबून घ्यायचे. हलके असल्यामुळे ते पाण्यावर तरंगले जातात, त्यामुळे थोडेसे असे दाबून घेतल्यामुळे ते व्यवस्थित असे भिजले जातील. आता दुसरा एक बाउल घेतला आहे आणि त्यामध्ये आपल्याला त्याच कपाने अर्धा कप भरून रवा घालायचा आहे. रवा तुम्ही कोणताही वापरू शकता. इथे मी जो आपण उपम्यासाठी वापरतो रवा त्याचाच वापर केला आहे. आता या रव्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. फार अगदी पाणी घालायचं नाही, रवा बुडेल इतपत पाणी घालायचं आहे. आणि हे कुरमुरे आणि रवा आपल्याला फक्त 5 मिनिटासाठी भिजत घालायचा आहे, म्हणजे कुरमुरे सुद्धा पाण्यामध्ये भिजून येतील आणि रवा सुद्धा छान फुलून येईल. इथे बरोबर 5 मिनिटं झाली आहेत. कुरमुरे बघू शकता छान असे भिजून आले आहेत. असे चटकन बोटाने ते तुटले जात आहेत, अगदी नरम झाले आहेत. असे झाले की लगेचच हे कुरमुरे आपल्याला एखाद्या गाळणीवर टाकून निथळून घ्यायचं आहे. त्यामधलं अजिबात आपल्याला पाणी वापरायचं नाही, हे पाणी पूर्णपणे आपल्याला काढून टाकायचं आहे. त्यामुळे एखाद्या गाळणीवर असं घालायचं आणि हे निथळलेलं पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे. बघू शकता पाणी किती खराब निघालं आहे, ते आपल्याला टाकून द्यायचं आहे. आता हे भिजवून निथळवून घेतलेले कुरमुरे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत आणि त्यामध्येच आपण जो भिजवून घेतलेला रवा आहे तो सुद्धा घालायचा आहे. रवा बघू शकता किती मस्त असा फुलून आला आहे, त्यामुळे तो नंतर वेगळा असा भिजवण्याची गरज भासत नाही. त्यामुळे सुरुवातीलाच आपल्याला दोन्ही पदार्थ असे भिजवून घ्यायचे आहेत आणि थोडंसं पाणी घालायचं, अगदी पाव कप एवढं पाणी घालायचं आणि मिक्सरला याची चांगली बारीक गुळगुळीत पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तयार झालेली पेस्ट एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे आणि मिक्सरला जे उरलेली पेस्ट लागली आहे त्यामध्ये थोडंसं पाणी घालून यामध्येच मिसळून घेणार आहे. आता एखाद्या पळीने आपल्याला हे व्यवस्थित मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे.
फार जास्त पातळ करायचं नाही, कारण आणखीन 2-3 पदार्थ आपण यामध्ये नंतर घालणार आहोत. आता हे मिश्रण आपण थोडा वेळ झाकून असंच बाजूला ठेवूया. तोपर्यंत कैरीची चटकदार चटणी कशी बनवायची ते बघूयात. कैरीची चटणी बनवण्यासाठी मिक्सरमध्ये अर्धा कप भरून इथे मी ओल्या नारळाचे काप घेतले आहेत. खोवलेला नारळसुद्धा तुम्ही वापरू शकता. त्यामध्येच 1 कप भरून कैरीचे तुकडे करून घेतले आहेत. सालासहितच मी कैरी घेतली आहे, सालं काढून घेतली तरी देखील चालेल. फार जास्त आंबट कैरी इथे मी वापरले नाही. तुमच्याकडे जर आंबट कैरी असेल तर अर्धा कप वापरली तरी देखील चालेल. आता यामध्ये 2 लसणाच्या पाकळ्या आणि 1 मोठी तिखट हिरवी मिरची घालणार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे प्रमाण कमी अधिक तुम्ही करू शकता. सोबतच मूठभर ताजी हिरवी कोथिंबीर आपल्याला घालायची आहे आणि पाव चमचा भरून जिरं घालायचं आहे आणि चवीप्रमाणे मीठ. आता हे सुरुवातीला मी असंच मिक्सरला पाणी न घालता फिरवून घेणार आहे, कारण मी आज ओल्या खोबऱ्याचे काप वापरले आहेत, त्यामुळे ते चांगले बारीक होण्यासाठी सुरुवातीला असंच फिरवून घेणार आहे आणि त्यानंतर ह्यामध्ये गरजेनुसार पाणी घालणार आहे. तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ चटणी हवी आहे त्यानुसार पाणी घालायचं आणि चांगली गुळगुळीत चटणी मिक्सरला वाटून घ्यायची. तयार झालेली कैरीची चटणी एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. ही चटणी तुम्ही अशीच नुसतीही खाऊ शकता, पण आज ह्या चटणीवर मी एक फोडणी देणार आहे. फोडणीसाठी कडल्यामध्ये 1 चमचा तेल मी कडकडीत गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये चमचाभर मोहरी घालायची. मोहरी तडतडली की अर्धा चमचा भरून जिरे, 1 सुकी लाल मिरची आणि चिमूटभर हिंग घालायचं. व्यवस्थित फोडणी परतून घ्यायची आणि लगेचच ह्या चटणीवर ओतून मिक्स करायची. इथे आपली आंबट गोड तिखट चवीची कैरीची चटणी तयार आहे. कैऱ्या जर फार आंबट असतील तर चमचाभर साखर तुम्ही चटणीमध्ये मिक्सरमध्ये वाटताना मिसळली तरी देखील चालेल. आता आपण झाकून ठेवलेलं डोस्याचं मिश्रण बघूया. व्यवस्थित थोडंसं घट्टसर झालं आहे चटणी बनवेपर्यंत. आता ह्यामध्ये 1 मोठा चमचा भरून गव्हाचं पीठ घालायचं, 1 मोठा चमचा भरूनच बेसन घालायचं. गव्हाचं पीठ आणि बेसन घातल्यामुळे डोस्याला कुरकुरीतपणा आणि खमंगपणा सुद्धा येतो. सोबतच ह्यामध्ये 1 छोटा चमचा भरून आपल्याला साखर घालायची आहे. साखरेमुळे सुद्धा डोसा कुरकुरीत बनतो आणि चारी बाजूने डोस्याला व्यवस्थित असा सोनेरी रंग यायला मदत होते. सोबतच ह्यामध्ये आपण ज्या कपाने कुरमुरे आणि रवा मोजून घेतलेला त्याच कपाने अर्धा कप भरून आपल्याला दही घालायचं आहे. आज आपण झटपट डोसे बनवतोय, त्यामुळे डोसा चविष्ट होण्यासाठी यामध्ये मी दही घातलं आहे. फार आंबट जर दही असेल तर मोठे 2 चमचे घातलं तरी देखील चालेल. आणि सर्वात शेवटी चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित गुठळ्या मोडून एकत्र करून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला वाटेल हे अगोदरच आपण मिक्सरमध्ये का नाही घातलं, हे शेवटी का मी घातलं, तेव्हा सुद्धा घालू शकत होते, कारण मी अगोदर फक्त कुरमुरे आणि रवा वाटून घेतला, त्यानंतर चटणी केली. चटणी जर तुम्ही अगोदरच बनवून ठेवली असेल तर मात्र तुम्ही मिक्सरला हे एकदाच सर्व जिन्नस घालून वाटू शकता आणि ह्याचे झटपट डोसे करू शकता.
मी अगोदरच कुरमुऱ्या आणि रव्यासोबत हे जर मिश्रण सर्व घातलं असतं तर गव्हाचं पीठ आणि बेसन नरम पडलं असतं आणि डोसे आपले नरम पडले असते, म्हणून हे सर्वात शेवटी मी घातलं आहे. व्यवस्थित एकदा 2-3 मिनिटं असं फेटून झालं. हे बघा, मिश्रण एकदा चेक करायचं, फार जास्त घट्ट नको आहे, फार जास्त पातळ नको आहे, भराभर आपल्याला डोसे तव्यावर पसरवता आले पाहिजे इतकं आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता सर्वात शेवटी यामध्ये मी चिमूटभर खाण्याचा सोडा घालणार आहे, त्यामुळे डोसे हलके फुलके होतील. खाण्याचा सोडा नाही घातला तरी देखील चालेल, तो पूर्णपणे ऑप्शनल आहे. सोडा अगदी सर्वात शेवटी घालायचा जेव्हा आपल्याला डोसे बनवायचे आहेत. आता सोडा घातल्यानंतर फक्त 30 सेकंद आपल्याला हे भराभर मिक्स करून घ्यायचं आहे. आता लगेचच आपण ह्याचे डोसे बनवून घेऊयात. डोसे बनवण्यासाठी डोसा तवा चांगला कडकडीत मी गरम करून घेतला आहे. त्यावर एखाद्या ब्रशच्या मदतीने तेल लावून घ्यायचा आणि एखाद्या कापडाने किंवा टिश्यू पेपराने पूर्णपणे तेल आपल्याला पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसची आच मोठीच ठेवून आपल्याला त्यावर पाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा एखाद्या कापडाने पुसून घ्यायचं आहे. तव्याचं तापमान योग्य असणं गरजेचं आहे जेव्हा आपण कोणत्याही प्रकारचे डोसे बनवतो, त्यामुळे हलका गरम तवा असला पाहिजे एवढं आपल्याला तापमान कमी करून घ्यायचं आहे. आता गॅसची आच आपल्याला मंदच ठेवायची आहे आणि हे डोस्याचं मिश्रण पुन्हा एकदा मिक्स करून 1 ते 2 पळी तव्याच्या मध्यभागी घालायचं आणि अगदी हलक्या हाताने पळी आपल्याला गोलाकार फिरवून घ्यायची आहे. जितका पातळ आणि मोठा डोसा घालता येईल तितका आपल्याला घालून घ्यायचा. गॅसची आच सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपल्याला मंदच ठेवायची आहे. आता हे डोस्याचं वरचं आवरण थोडंसं कोरडं होण्याची वाट बघायची. एकदा थोडंसं असं काही सेकंदातच कोरडं झालं की आवडीप्रमाणे तेल, बटर किंवा साजूक तूप यावर थोडंसं सोडायचं, म्हणजे डोसा आणखीन कुरकुरीत होतो. इथे मी साजूक तूप थोडंसं घालणार आहे. आता मंद आचेवर डोस्याच्या कडा सुटेपर्यंत डोसा आपल्याला शेकून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये असा गोलाकार फिरवू शकता, म्हणजे चारी बाजूनी सुंदर याला सोनेरी रंग येईल. पुढच्या 2 मिनिटातच बघू शकता डोस्याला सोनेरी रंग आला आहे आणि कडा सुद्धा सुटल्या गेला आहे. आता हा डोसा मी असा फोल्ड करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता डोस्याचा रंग किती सुंदर आला आहे आणि किती मस्त डोसा दिसत आहे. अगदी नेहमी आपण पारंपरिक डाळ तांदळाचे डोसे करतो त्याप्रमाणे डोसा दिसत आहे. कोणीही म्हणणार नाही की आपण हा कुरमुऱ्यापासून डोसा तयार केला आहे. याचा आवाज सुद्धा तुम्ही ऐकला असेल, किती कुरकुरीत आणि पातळ डोसा तयार झाला आहे. हा डोसा मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते, टेक्स्चरवरूनच तुम्हाला लक्षात आला असेल किती सुंदर डोसा तयार झाला आहे. आता आणखी एक डोसा तुम्हाला मी करून दाखवते. सारखं सारखं तव्याला तेल लावण्याची गरज नाही. आता फक्त मी पाणी शिंपडून घेणार आहे आणि एखाद्या कापडाने पुसून घेणार आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित डोसाचं मिश्रण ढवळून घ्यायचं आणि गॅसची आच मंदच ठेवून तव्याच्या मध्यभागी 1 ते 2 पळी मिश्रण घालायचं. हलक्या हाताने जितका पातळ आणि मोठा डोसा करता येईल तितका पसरवून घ्यायचं. वरचं डोस्याचं आवरण कोरडं झालं की आवडीनुसार तेल, तूप किंवा साजूक तूप घालायचं आणि डोस्याच्या कडा सुटेपर्यंत डोसा आपल्याला शेकून घ्यायचा आहे. पुढच्या 2 मिनिटातच हा डोसा सुद्धा बघू शकता कडा सुटल्या गेल्या आहेत आणि सुंदर सोनेरी रंग आला आहे.
हा सुद्धा आता मी फोल्ड करून घेते. दोन्ही डोसे मी इथे बनवून घेतले आहेत आणि ते आता सर्व करून घेणार आहे. दोन्ही गरमागरम डोसे इथे मी सर्व करून घेतले आहेत. आज मी फक्त मेजरमेंट कपाचा अर्धा कपाचा वापर करून सर्व साहित्य मोजून घेतलेले, त्याचे 5 मोठ्या आकाराचे डोसे तयार होतात. आणि सोबत आपण इथे तयार केलेली कैरीची चटणी. या डोसाचा आवाजसुद्धा तुम्ही ऐकू शकता की कुरकुरीत डोसा झाला आहे आणि पहिला डोसासुद्धा तितकाच कुरकुरीत राहिला आहे. तुम्ही सुद्धा करून बघा आणि कसा झाला ते कमेंट करून मला नक्की कळवा. माझी आजची ही recipe तुम्हाला आवडली असेल तर recipe ला एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि Preshita's Kitchenला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व recipe तुम्हाला लगेचच पाहता येतील. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या recipe सह. धन्यवाद.